म्हणजे सदाबहार किट सोडल्यानंतर जे रिझल्ट आलेले ते प्रत्येक स्टीमला आहे ना, प्रत्येक 2-3 2-3 फुटवे प्रत्येक स्टीमला आहेतच. म्हणजे ते तुम्ही जे म्हणत होता ना सदाबहार किटने फुटवे काढतं, ते एक नंबर फुटवे काढले सगळे सदाबहार किटने. आणि तुमचं जे प्रोडक्शन आहे, माझं जवळजवळ प्रोडक्शन प्लस झालेले आहे, डबलने झाले प्रोडक्शन. जे माझे पहिले 4 फुटवे होते तिथे आता 8 ते 9 फुटवे आहेत. प्रोडक्शनमध्ये पण वाढ झालेली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस पॉलिहाऊसमध्ये फुलांची शेती करतोय, त्याच्यामध्ये तुमचा कार्नेशन असेल, जरबेरा असेल, टॉप सिक्रेट असेल, शेवंती असेल, बऱ्याच <clears throat> फुलांची लागवड ही पॉलिहाऊसमध्ये करत असतात. पण बऱ्याच वेळा अलीकडच्या काळामध्ये <clears throat> जे क्लायमेट चेंजेस होत आहेत, त्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना खत व्यवस्थापन करताना बरेचसे प्रॉब्लेम्स येतात, रोगकिडी व्यवस्थापन करताना बरेचसे प्रॉब्लेम्स येतात. कार्नेशनमध्ये म्हणावं असे फुटव्यांची संख्या मेंटेन होत नाही किंवा ज्यावेळेस कार्नेशन कट केलं होतं स्टेमवर तर खालने फुटवे आहेत, हे फुटवे म्हणावं असे निघत नाही. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये या कार्नेशनमध्ये सदाबहार भूमी ॲग्रो लाईफ सायन्स सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला. हे किट वापरल्यानंतर शेतकऱ्याचे जे रिझल्ट कसे आले किंवा कसे रिझल्ट या प्लॉटमध्ये शेतकऱ्याला पाहावयास भेटले, डायरेक्ट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नाव सूरज पोपट कुंजीर, राहणार वाघापूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मला सांगा, फुलांची शेती तुम्ही किती वर्षाला करताय?
फुलांची शेती मी 5 वर्ष झाले करतोय.
बर.
आपलं त्यामध्ये ओपन प्लॉटला बोर्डेक्स गुलाब आहे, शेवंते पण आहेत मागे. शेवंतमध्ये मॅग्ना व्हरायटी आपण बागेचं व्हाईट केलेली आहे.
बर बर. आता मला सांगा, तुम्ही पॉलिहाऊसमध्ये कार्नेशन लावलेलं आहे, तर कार्नेशन शेतकरी मित्रांनो, मी प्लॉटमध्ये पाहतोय की कार्नेशनच्या असंख्य व्हरायटी आहेत. त्यामुळे तुमचा <clears throat> व्हाईटमध्ये, काही रेडमध्ये, काही ऑरेंजमध्ये, काही पिंकमध्ये. मार्केटमध्ये कोणत्या व्हरायटीला मार्केटमध्ये कार्नेशनचा चांगला दर भेटतोय?
सध्या आहे ना लाईट पिंक आहे ना, जी किलोस व्हरायटी त्याला जास्त मागणी आहे मार्केटमध्ये, आणि बीजेट आहे ना ते जास्त चालतो उन्हाळ्यामध्ये.
बर बर. आता <clears throat> कार्नेशनची जर शेतकऱ्यांना शेती करायला ठरलं तर इन्व्हेस्टमेंट शेतकरी मित्रांनो खूप आहे. तर <clears throat> 10 गुंठे क्षेत्रासाठी जी इन्व्हेस्टमेंट म्हणतो, ही इन्व्हेस्टमेंट किती आता?
सुरुवातीला कार्नेशनच्या म्हणजे स्ट्रक्चर वगैरे सगळा खर्च टोटल 15 ते 16 लाख रुपये खर्च होतो.
बर बर. आता हे क्षेत्र किती आहे संपूर्ण तुमचं?
हे 10 गुंठे क्षेत्रामध्ये.
बर. 10 गुंठे क्षेत्रामध्ये जी रोपांची संख्या आहे कार्नेशनच्या, किती रोपांची संख्या?
रोपांची संख्या तर 22,000 आहेत कलम.
22,000 कलम आहे.
22,000.
आता त्यामध्ये तुम्ही ज्या व्हरायट्या लावलेल्या आहेत, त्या व्हरायट्या कोणकोणत्या आहेत?
त्यात केलोस आहे, ती लाईट पिंक केलोस आहे, डार्क पिंक बिजेट आहे, ही ऑरेंज आहे, किनो आहे, <clears throat> white किमेंजारो आहे आणि ते होलमास आहे डबल शेडमध्ये.
बर. आता महत्वाचा प्रश्न, पॉलिहाऊसमध्ये कार्नेशन फुलामध्ये मेजरली चॅलेंज काय आहेत?
चॅलेंज म्हणजे याला हे पाणी खूप मेंटेन करावं लागतं.
बर बर.
रोगराई लय अटॅक करते लगेच, म्हणजे नाही का तुम्हाला. आणि ह्यात महत्वाचं फुटवे लवकर निघत नाहीत, फुटव्यांचा पण थोडा प्रॉब्लेम येतो.
बर बर.
आणि वॉटर सोल्युबल जर हाय झाले कमी जास्त तर मग रोग पण वाढतो.
बर बर. बर.
ECPH वाढला की तो प्रॉब्लेम येतोच.
आणि ह्याला जी लाल माती कंपल्सरी आहे का?
हा, लाल माती लागते कंपल्सरी.
बर बर.
आणि जे वॉटर सोल्युबल खतांचं जे मॅनेजमेंट, हे तुमचं मॅनेजमेंट कसं असतं पर डे?
आता पर डे आता मी काय करतोय, थोडं मी चेंजेस केलेत, कारण थोडं दिवसाड खतं देतो याला. एक ट्रायल बेसवर चाललंय. पहिले मी रेग्युलर खतं द्यायचो.
बरोबर.
रेग्युलर खतांचा एक ड्रॉबॅक होतो की ना ECPH जास्त वाढला जातो, त्यामुळे आपण आता दिवसाड खतं देतोय.
बरोबर बरोबर. बर.
पण त्या काय होतं, दिवसाड खताने थोडं काय होतं, आता उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त राहतं ना, थोडं जरा ड्राय मारते शेड, जास्त ड्राय होते, म्हणजे थोडं सुकवा मारते शेड. पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये चालून जातं ते.
आता तुम्ही जी कार्नेशनला रोज खतं सोडता, तुम्ही सांगता वॉटर सोल्युबल पहिले खतं रोज सोडता, दिवसाड सोडताय, खरंच ही वॉटर सोल्युबल रोज खतं सोडणं योग्य आहे का त्यामध्ये?
नाही नाही, काहीच गरजेचं नाही रोज सोडणं. आपण दिवसाआड सोडलं तरी जमतंय, कारण मातीमध्ये ऑलरेडी स्टोअर राहतं ना, रोपाला एवढं लगेच अपटेक करत नाही डेली सोडलं तर तुम्ही.
बर बर. बर बर. आता मी तुम्हाला एक प्रोडक्ट दिलं होतं, भूमी ॲग्रो लाईफ सदाबहार फ्लावर स्पेशल किट तुम्हाला कार्नेशनमध्ये वापरायला लावलं होतं. तुम्ही ऑदर सुद्धा वॉटर सोल्युबल भरपूर खतं सोडत होता. सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडल्यानंतर तुम्हाला कार्नेशन मध्ये जे काही बदल दिसले, हे बदल काय दिसले?
जेव्हा मी सदाबहार किट्स पहिल्यांदा सोडलं तेव्हा मला फुटव्यांमध्ये जबरदस्त बहीण निघाला. म्हणजे फुटवे एवढे भारी निघाले ना, जे फुटवे कुणारले पण नव्हते, बाहेर पण नव्हते आले, ते पूर्ण सगळे फुटवे बाहेर आले.
बर बर
प्रत्येक ह्यातनं फुटवे बाहेर आले. एका एका स्टीमला 3 ते 4-4 फुटवे आहेत आता, मिनिमम 2 ते मॅक्झिमम 4 फुटवे आहेत प्रत्येक स्टीमला.
बर बर बर. आता तुम्ही भरपूर वॉटर सोल्युबल खतं सोडली असतील की बाबा ते वॉटर सोल्युबल खतं सोडल्यानंतर सुद्धा तुम्हाला, तुम्ही आपल्या ज्यावेळेस फोनवर बोलून आलते की बाबा मला फुटे निघले नव्हते, तर सदाबहार वापरल्यानंतर तुम्हाला फुटे तर चांगले भेटलेत, अदर त्यामध्ये अजून काय तुम्हाला बदल दिसले?
अजून म्हणजे त्यांच्या फुटव्यांची हाईट आली, स्टीम जाड झाली, बर्ड साईज पण वाढली. जे महत्वाचं मेन जे पाहिजे कार्नेशनमध्ये बर्ड साईज आणि स्टीम ते झाले, आणि खालनं फुटवे पण निघाले.
बर बर. आणि याच्या व्यतिरिक्त जो तुम्ही सांगायचं की माझा प्लॉट थोडासा जे वॉटर सोल्युबल सोडल्यानंतर थोडा ट्रेसला जाणार असेल किंवा जी ग्रीनरी म्हणतोय, ही ग्रीनरी कशी त्यामध्ये टिकून राहिलेली?
आता जे सदाबहार किट सोडल्यानंतर जी ग्रीनरी आहे ना, म्हणजे एक बघण्यासारखी, म्हणजे चमक वगैरे एक नंबर आलेली आहे सदाबहार किटने. आणि फुलांना शायनिंग पण आहे.
बर.
म्हणजे जे पहिलं वॉटर सोल्युबल जे ट्रेस नव्हतो ना, तो पूर्ण रिलीज झालेला आहे.
तर मित्रांनो, तुम्ही हा जो प्लॉट पाहताय हा कार्नेशनचा प्लॉट आहे. 10 गुंठे <clears throat> क्षेत्रामध्ये 21,000 रोपांची संख्या लावलेली आहे आणि 10 गुंठे क्षेत्रासाठी एक Bhumi agro life science Sadabahar flower special kit यामध्ये वापरलं होतं. <clears throat> सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर जे फुटवे म्हणतो, हे फुटवे कार्नेशन मध्ये आपल्याला चांगले मिळालेले आहेत. डायरेक्ट आपण शेतकरी तुम्हाला सांगतायत की बाबा फुटवे कसे मेंटेन झाले किंवा जे त्यांना काही रिझल्ट आहेत हे डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह मध्ये मी दाखवणार आहे. मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही वॉटर सोल्युबल खतं सुद्धा सोडत होता, बऱ्याच वेळा आपलं फोनवर बोलणं चालतं की बाबा मला फुटवे कार्नेशन मध्ये निघत नाही, याच्या आधी सुद्धा तुम्ही गुलाबामध्ये याचा वापर केला होता, तुम्हाला गुलाबाला सुद्धा एक्सलेंट रिझल्ट आले. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं त्यामध्ये कार्नेशन मध्ये तुम्ही वापरून पहा, तुम्हाला हे रिझल्ट कसे येत आहेत, जे फुटवे आहेत हे फुटवे कसे निघलेत आणि जे रिझल्ट आहेत हे रिझल्ट कसे आले तुम्ही डायरेक्ट बाकीच्या शेतकऱ्याला सांगा.
हे बघा, आता आपण जेव्हा हे सोडलं ना सदाबहार किट, त्यानंतर जे फुटवे आहेत हे बघा, प्रत्येक स्टीमला 2-2 फुटवे आहेत.
प्रत्येक स्टीम 2-3 2-3 फुटवे आहेतच. म्हणजे असे स्टीम येत नाही, यात काल परवा कट केलेले ते पण कुणाला लागलेले.
बर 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 आणि हम्म हम्म
म्हणजे जे स्पीड आहे फुटवे निघायचं ते सदाबहारमुळे खूप फास्ट झाले. आणि ग्रीनरी पूर्ण ग्रीनरीमध्ये, असं नाही की त्याला ग्रीनरी नाहीये, म्हणजे प्रॉपर ग्रीनरीमध्ये.
हम्म हम्म हम्म.
हा प्रत्येकाला 2-2 फुटवे आहेत. घेत आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही लाईव्ह मध्ये पाहू शकता की बाबा कार्नेशन मध्ये जिथं फुटवा निघत नव्हता तिथनं सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडल्यानंतर कार्नेशन मध्ये पूर्ण चांगले फुटवे निघलेले आहेत.
हा, या स्टीम 3-3 फुटवे पण निघालेत. पूर्ण
मला सांगा.
मेन स्टीम मधून फुटवे पण निघाले. म्हणजे आपण जे म्हणतो ना खोड, खालच्या मागच्या खालच्या खोडातून फुटवे निघाले ते बघा.
बर बर हो हो
जे पहिले काय होतं सुरुवातीला कार्नेशन मध्ये जे आपण कट करतो त्यानंतर त्यामध्येच त्या डोळ्यातनं फुटवे निघतात.
बर हम्म हम्म
पण जे सदाबहार किट सोडल्यानंतर ना मेन खूप येत ना खोडातनं फुटवे निघाले ते बघा खालनं.
हम्म हम्म बर बर
असे फुटवे कधीच निघत होते त्याच्या आधी. मी 4 वर्ष झाले कार्नेशन शेती करतोय, त्यामध्ये मला असे फुटवे कधीच निघाले नव्हते. ते फार खोडामधून पहिले निघायचे ते फक्त वरच्या जे आहे ना कटिंग केल्यानंतर जे डोळे असतात त्यातनं निघत होते फुटवे.
हम्म
पण जे आता सदाबहार किट जेव्हा सोडलं त्यानंतर मला असं जाणवलं की ना जे खोड आहे मेन स्टम, ते सिंगल डोळा असतो पहिल्या सुरुवातीला जेव्हा रोपं येतात त्यातनं खालनं फुटवे निघालेत.
हम्म बरोबर आहे.
आणि ते पण स्ट्रॉंग फुटवे, असं नाही की वीक फुटवे आहेत कोणते.
बर, आता मला सांगा, तुम्हाला जी मदत झाली, आता रेग्युलर मध्ये तुम्ही वॉटर सोल्युबल खतं बी सोडत होता, पण सदाबहार सोडल्यानंतर खताच्या जे आपण कॉस्टिंग म्हणतो त्याच्यामध्ये तुम्हाला किती टक्के बचत जाणवते?
हा, भरपूर बचत जाणवली मला, कारण वॉटर सोल्युबल माझं म्हणजे पूर्णपणे कमी झालं ना वापरण्याचं. म्हणजे जवळजवळ मला ना 20 ते 30% फरक पडला. वॉटर सोल्युबल जे आपण जे वाढवत होतो, जे 2 आणि 3 किलो द्यायचो ते जागी मला 1 किलो देतो मी आता, एवढा फरक पडला मला.
बर बर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की बाबा त्यांचं काही शेतकऱ्यांचं कार्नेशन आहे तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्यासंदर्भात तुम्ही काय सल्ला द्याल?
माझं असं मत आहे त्यांनी अवश्य वापरावं, म्हणजे सदाबहार किट वापरून रिझल्ट घ्यावा आणि नंतर सांगावं. कारण काय होतं लोकांना सांगून कधी समजत नाही, वापरून लगेच रिझल्ट सापडतात. मी स्वतः वापरलेलं, मला खूप छान रिझल्ट आले. म्हणजे असे रिझल्ट ही कुठल्याच प्रोडक्टला भेटले नाहीत मला अजूनपर्यंत. म्हणजे एवढे फुटवे वगैरे आणि पूर्ण मेंटेन झाले शेड, म्हणजे ग्रीनरी वगैरे सगळं. नमस्कार, मी जेव्हा सदाबहार किट पहिल्यांदा सोडलं त्यानंतर मला याची जे सी आहे किनो व्हरायटी ऑरेंजची, याची बर्ड साईजच होत नव्हती. आता एवढी तुफान बर्ड साईज झाली याची ना, दलाला मला म्हणायचे तुम्ही बर्ड साईज बारीक येते, पण आता अशी कोणतीच ओरड येत नाही दलालांकडनं की बर्ड साईज बारीक आहे किंवा काय. म्हणजे प्रॉपर त्याची बर्ड साईज झालेली आहे, जशी मेंटेन व्हायला पाहिजे तशी स्टीम वगैरे सगळं प्रॉपर झालेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्लॉटमध्ये पाहू शकता जी बर्ड साईज आहे कार्नेशन फुलामध्ये काय होतं की फुलाची जर बर्ड साईज चांगली असेल तर मार्केटमध्ये जो तुम्हाला दर भेटतो हा दर त्यामध्ये चांगला भेटणार आहे. ज्यावेळेस शेतकऱ्यांनी सांगितलं की ज्यावेळेस त्यांनी सदाबहार फ्लावर स्पेशल किट त्यामध्ये वापरलं गेलं तर त्यांना जी बर्ड साईज आहे ही बर्ड साईज चांगली मिळाली आणि हे मार्केटमध्ये जो दर भेटतोय हा दर कार्नेशनमध्ये त्यांना चांगला भेटतोय.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचा तुम्ही अभिप्राय आता ऐकला किंवा जिथनं फुटवे निघत नव्हते कार्नेशनमध्ये तिथनं फुटवे निघायला चालू झाले. म्हणजे लावताना सिंगल स्टेम असते आणि त्यातनं हळूहळू खालनं 3-4 फुटवे हे निघत असतात. म्हणजे खालनं एक पेऱ्यावर त्याची कटिंग केली जाते आणि कटिंग केल्यानंतर परत ते खालनं जे फुटवे ते फुटवे निघत असतात. ते रेग्युलर वॉटर सोल्युबल खतं सोडत होते, पण त्याचबरोबर ज्यावेळेस त्यांनी भूमी ॲग्रो लाईफ सायन्स सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडल्यानंतर त्यांना फुटव्यांची संख्या चांगली मेंटेन झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा कार्नेशन उत्पादक शेतकरी आहात, पॉलिहाऊसमध्ये तुम्ही कार्नेशनची लागवड केलेली आहे. तुम्ही 10 गुंठे क्षेत्रासाठी तुम्ही एक सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा दर 15 दिवसांना त्यामध्ये वापर केला तर 100% तुम्हाला जे फुटवे चांगले निघणार आहे. आणि तुम्ही ते वापरून पहा, ज्यावेळेस तुम्ही ते प्रोडक्ट वापरताल त्यावेळेस तुम्हाला ते रिझल्ट येत, हे रिझल्ट मिळणार आहे. मला सांगा, सदाबहार फ्लावर स्पेशल किट तुम्ही किती दिवसात या प्लॉटला वापरताय?
मी याला 15 दिवसात नाही एकदा वापरतोय, म्हणजे 15 दिवसाला एक, म्हणजे महिन्यात तसे 2 प्लॉट वापरतो, 2.
बरं, आतापर्यंत किती किटचा तुम्ही एका महिन्यामध्ये वापर केला गेला?
मी आता याला 2च किट सोडलेत, पण मी आता रेग्युलर सोडतोय त्याला, म्हणजे प्लॅनिंग रेग्युलर सोडायचं चालू आहे माझा.
बर
मी गुलाबाला रेग्युलर वापरतो आणि आता मी याला कार्नेशन मी ट्रायल बेसवर सुरुवातीला 2 सोडले होते, पण मला त्याला असला तुफान रिझल्ट भेटला ना की आता मी दर 8-15 दिवसाला एक किट सोडायचं माझं नियोजन चालू आहे.
बर बर हम्म हम्म. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सदाबहार फ्लावर स्पेशल किट महाराष्ट्रात घर बसल्या पाहिजे असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. आणि महाराष्ट्रात कुठेही घर बसल्या 1299 रुपयामध्ये तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागू शकता. शेतकरी मित्रांनो, कार्नेशन फुलाविषयी किंवा लागवडीविषयी किंवा व्हरायटी सिलेक्शन विषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.